तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि मी तुमचा भाऊ गणेश खेडकर. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. टॉपिकचं नावच म्हणजे 14 एप्रिल येणार आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण एक फ्लेक्स बॅनर करणार आहोत. तर या फ्लेक्स बॅनरची साईज असणार आहे 10 बाय 30. तर 10 बाय 30 याची साईज असणार आहे आणि जे बॅनर असेल तर त्याची PSD file मी देऊन जाईल, त्याची लिंक मी देऊन जाईल, तर ठीक आहे. तर त्या लिंकला तुम्हाला जी फाईल असेल त्याला पासवर्ड असेल 2 स्टेपमध्ये आणि 2 स्टेपचा पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही म्हणजे कुठेही मिळून जाईल, ठीक आहे. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला पहिले जे काय करायचं आहे की इमेजची जे म्हणजे साईज असेल की जे म्हणजे जे आपल्या फ्लेक्सची साईज आहे तर त्याची साईज काय करायचं आहे की तुम्हाला जी साईज बघायची असेल तर काय करायचं आहे की म्हणजे आपलं जे असेल इमेज असेल आणि इमेज साईज, तर इमेज साईजमध्ये जायचं आहे आणि इथे ठीक आहे बघायचं आहे की काय म्हणजे साईज किती आहे. तर मी बघा की मी इंचेसमध्ये साईज घेतली आहे 10 बाय 30, तर आपण ती कन्वर्ट करून ती फीटमध्ये कन्वर्ट करू शकतो, ठीक आहे. तर त्यासाठी मी साईज घेतोय आणि समज तुम्हाला बॅनर एकदम क्वालिटी करायचं असेल तर मी तुम्हाला एक पहिले सांगतो, समज तुम्ही साईज घेतली आहे तर ही साईज घेतल्यानंतर तुम्हाला काय होणार की जी तुम्ही रिझोल्युशन ठेवलं आहे 300, तर ह्या जागेत तुम्ही 72 रिझोल्युशन ठेवलं तर 72 रिझोल्युशन ठेवल्याच्या नंतर काय होणार आहे की तुमचं जे फॉटोशॉप असेल ते एकदम स्मूथली वर्क करेल. समजता आता मी या जागेवर मी 300 किंवा 400 रिझोल्युशन घेतलं आहे तर तुम्हाला तो थोडा म्हणजे थोडा इफेक्ट तुम्ही यूज केले किंवा काही केलं तर थोडासा असा म्हणजे लॅग मारायला सुरुवात होईल की PC कसा पण असला थोडंफार लॅग तर मारणार आहे, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, पहिले इथं असेल तर इथं मी म्हणजे 72 घेऊन म्हणजे 72 ठेवतो आणि त्यासाठी नंतर ओके करून घेतो. त्यानंतर काय होणार की आपल्या बॅनरचं थोडंसं म्हणजे जी साईज असेल तर रिसाईज होणार आहे, ठीक आहे. तर रिसाईज झाल्याच्या नंतर काय करायचं तुम्हाला की जे असेल की मी नंतर काय करतो, जे मी पहिले ते असेल ना की जे बॅकग्राऊंड असेल, ठीक आहे, तर मी बॅकग्राऊंड घेतलं आहे की मी गुगलवरून डाउनलोड केलं आहे, तर तुम्ही पण डाउनलोड करू शकता. आणि त्यानंतर काय असेल की थोडाफार जो मी इफेक्ट मारला असेल की जो मी मारलेला आहे कलर बॅलन्स म्हणजे कलर बॅलन्स, आणि त्यानंतर मी काय केलं आहे की जे असेल आपलं अशोक चक्र तर त्याची एक PNG import करून घेतली आहे. आणि त्यानंतर जे असेल की म्हणजे आपलं कसं बाबासाहेब आंबेडकरचा म्हणजे ओळख म्हणलं तर जय भीम म्हणजे भारतरत्न जय भीमचं म्हणलं तर त्यासाठी आपण निळा कलर घेतला आहे. निळा कलर म्हणजे निळ्या कलरचा आपण क्लोथ घेतलं आहे आणि ते क्लोथच्या नंतर काय घेतलं आहे की जे आपलं काहीतरी एक मला तर त्याचं नाव नाही माहिती पण मी सर्च करून घेतलं होतं, तर ते करून मी घेतलं आहे आणि त्याला ते बॅकग्राऊंडला मी प्लेस करून त्याची ऑपोसिटी थोडीशी कमी करून घेतली आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर मी जे काय असेल की जे टेक्चर असेल ते मी पेपर टेक्चर घेतलं आहे आणि पेपर टेक्चर घेतल्याच्या नंतर मी त्यानंतर वर पिंटरेस्टवरून एक डबल एक क्लोथ घेतला आहे की जो असेल म्हणजे ब्ल्यू कलरचाच मी क्लोथ घेतला आहे. आणि त्यानंतर त्याला कलर म्हणजे ब्राईटनेस अँड कॉन्ट्रास्टचा जो इफेक्ट असेल की ह्याच्यामध्ये जो आपण यामध्ये आपण यूज करतो तो मी म्हणजे ब्राईटनेस अँड कॉन्ट्रास्ट तो इफेक्ट मारून घेतला आहे. आणि त्यानंतर जी लाईट असेल ती इकडल्या साईडने मी एक येलो कलरची थोडीशी लाईट इन्सर्ट करून घेतली आहे. आणि त्यानंतर थोडंसं बॅकग्राऊंडला जे टेक्स्ट असेल इथं तुम्ही पाहू शकता की इथं मी थोडंसं टेक्स्ट टाकलं आहे. त्यानंतर अजून एक इथं टेक्स्ट टाकलं आहे आणि अजून एक थोडंसं म्हणजे ते बॅकग्राऊंडला थोडंसं म्हणजे चांगला फील यावं त्यामुळे मी काही टेक्स्ट टाकून घेतलं आहे. आणि त्यानंतर अजून एक मी हा जो असेल अशोक चक्र आणि जी वेडिंगचं हे असेल तिथं मी तो म्हणजे इथे काय होणार की आपला जे हे असेल बाबासाहेब आंबेडकरची जी इमेज असतील तर त्यामुळे मी इथे जास्त इरेज नाही करून घेतलं, पण मी थोडंसं इथे इरेज करून घेतलं आहे. तर इथं आपल्या दोन इमेज येणार आहेत तर ते त्यामुळे मी जास्त करून इरेज करून नाही घेतले, ठीक आहे. आणि त्यानंतर पण मी याला एक इफेक्ट मारला की ब्लॅक अँड आपला जे सॅच्युरेशनचा इफेक्ट असतो तर मी सॅच्युरेशन यामध्ये इफेक्ट मारून घेतला आहे. आणि इफेक्ट मारल्यानंतर जे सॅच्युरेशन असेल ना तर ते मी काय केलं आहे की जे असेल ना मी ते मायनस करून घेतलं, सॅच्युरेशन जे पूर्ण आहे ना मी मायनस करून घेतलं, तर त्यामुळे याला कसं ब्लॅक अँड व्हाईट थोडासा इफेक्ट आला आहे, ठीक आहे. तर ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट आल्याच्यानंतर मी काय केलं आहे की जे बाबासाहेब आंबेडकरची जी एक इमेज असेल ती मी इनपुट करून घेतली. आणि या इमेजला मी काय केलं आहे की जे असेल ना तर तुम्ही पण काय करू शकता की प्रत्येक तुम्ही जे बॅनर बनवणार नाही ना तर त्यानंतर तुम्ही जी इमेज PNG करून घेतणार आणि त्यानंतर जी खालून तुम्ही इरेज करणार आहे त्याच्यासाठी तुम्ही कधी कधी पण इकडे मास्किंग यूज करीता, कारण की समज आपल्याला कधी ती डबल री इरेज करायची आहे तर तुम्ही ती मास्किंग यूज केल्यानंतर आपल्याला डबल ती इमेज आपण इरेज केली आहे समज, तर आपण डायरेक्ट असं घेऊन असं इरेज करून घेतलं तर काय होणार की ती परमनंट इरेज होणार. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एक इमेज घेऊन त्याला एका नाही इथे जाऊन एका नाही एक मास्किंग करायची, ठीक आहे. हा जो असेल तो मास्किंगचे आहे, तर मास्क करून घ्यायची आणि त्यानंतर तो आपण इरेज करू शकतो, ठीक आहे. आणि त्यानंतर मी अजून एक बाबासाहेब आंबेडकरची मी एक इमेज घेतली आणि त्याला पण मी कॅमेरा रॉमध्ये शार्पनेस आणि थोडंसं म्हणजे ही इमेज जराशी डाऊन क्वालिटी होती पण मी याला काय इमेज एनहॅन्स केली आहे, ठीक आहे. तर अशा काही वेबसाईट आहेत त्यामध्ये 2Kच फक्त एनहॅन्स होतं, पण मी काय केले की 2K होत होती पण मी काय केलं की त्याला 2-3 वेळेस एनहॅन्स करून घेतली. त्यानंतर ती 4 GB म्हणजे 4 GBची म्हणतोय 4 MBची इमेज झाली आहे, ठीक आहे, सॉरी. तर 4 MBची इमेज झाली तर त्यानंतर ती एनहॅन्स नाही होत, ठीक आहे. तर मी इतकी एनहॅन्स करून घेतली आहे. आणि त्यानंतर जी हे असेल की ही जी इमेज असेल तर ही थोडीशी डाऊन क्वालिटी आहे, पण ठीक आहे, म्हणजे एवढं पण जे फ्लेक्स बॅनर असेल त्यावर इतकी ओळखू येणार नाही, ठीक आहे. तर त्यानंतर मी त्या इमेजला जी असेल ती इमेज आहे तर त्याला मी ब्राईटनेस अँड कॉन्ट्रास्ट जे इफेक्ट आहे ना तो ह्या इमेजला मी मारून घेतला, ठीक आहे. आणि त्यानंतर अजून एक जी इकडे इमेज असेल ही म्हणजे ही इमेज पण मी जसं की तुम्हाला पण इमेज कुठून डाउनलोड करायचे असतील तर ठीक आहे. तर मला तर एकदम सोपं मेथड म्हणलं तर पिंटरेस्टवर चांगल्या पद्धतीचे इमेज मिळून जातील, कारण की गुगलपेक्षा पिंटरेस्ट बेस्ट वाटतं मला, ठीक आहे. तर तुम्ही पिंटरेस्टवरून डाउनलोड करू शकता. तर पिंटरेस्ट तुम्ही गुगलला सर्च करा आणि तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता, ठीक आहे. तर सर्चिंग मारायचं फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इमेजेस, तरी पण इमेज मिळून जातील, ठीक आहे. आणि अजून मी काय केलं आहे की इथे एक अजून एक इमेज घेतली, पण हा इमेजला मी काय केलं की जो मी बॅकग्राऊंडला जी लाईट आहे ना तर ती मी काय केली यामध्ये क्लिपिंग मास्क करून इथं ब्रशनी इकडे थोडीशी लाईट इफेक्ट दिला आहे.
आणि अजून एक मी काय केलं की जो इथे मी जो बॅकग्राऊंडला इमेज घेतली, पहिले मी तुम्हाला सांगितलं की जी बॅकग्राऊंडला मी इमेज घेतली त्याची फर्स्ट कॉपी मी इथंच घेतली होती, ठीक आहे. तर ही नंतर त्यानंतर मी ती बॅकग्राऊंडला टाकली की थोडंसं म्हणजे बॅकग्राऊंडला पण फील यावा, त्यामुळे मी एक इमेज इथे पण घेतली आहे. आणि त्यानंतर आलं की आपलं टेक्स्ट. तर टेक्स्ट मी काय केलं आहे की हा फॉन्ट म्हणजे इन्फिनिटी फॉन्ट आहे. तर इन्फिनिटी फॉन्टचा ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ आहे, ठीक आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून समजतं तुम्ही हे फ्लेक्स बॅनर डाउनलोड केलं आणि त्यानंतर तुम्ही तर समज या फॉन्टचा तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, ठीक आहे. तर हे प्रॉब्लेम म्हणजे हा फॉन्टचा प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे तुम्ही ऑलरेडी काय करा की जे असेल ना की आपलं यूट्यूबवर जा आणि तिथं माझा एक व्हिडिओ खाली एक 10 इन्फिनिटी फॉन्ट मी फ्रीमध्ये देऊन दिलेले आहेत, तर तुम्ही ते पण फॉन्ट इन्स्टॉल करून घ्या तुमच्या PC मध्ये आणि त्यानंतर हे म्हणजे ओपन करून घ्या, ठीक आहे. PSD file open करून घ्या. त्यानंतर हे बाबासाहेब म्हणजे बाबासाहेब नाव आणि हे नंतर आंबेडकर नाव एक मी इम्पोर्ट करून घेतले आणि म्हणजे हे मी टाईप करून घेतले. आणि इन्फिनिटी म्हणजे ह्यासाठी तुम्हाला काय लागेल की काही काही नाव कसे डॉक्टर आणि ते समजतं तुम्हाला हे फास्ट म्हणजे समजतं तुम्हाला हे टाईप नसेल करतायत, कारण की काही काहीला कसं सध्या नवीन शिकले असतील तर त्यांना प्रॉब्लेम येतो की टाईप करण्यासाठी. तर मी तुम्हाला एक सोपा मेथड सांगतो की मोबाईलमध्ये पण एक ॲप आहे इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर, ठीक आहे. तर तुम्ही ती इन्स्टॉल करून घ्या आणि त्यामध्ये तुम्ही मराठीमध्ये नाव करून एकदा त्यानंतर कन्वर्ट करा आणि त्यानंतर ते जसं जसं टाईप केलं असेल तसं तसं हा फॉन्ट सिलेक्ट करून ते टाईप करून घ्या, ठीक आहे. आणि त्यानंतर काय आहे की मी एक टेक्चर पण दिलं आहे, तर तुम्हाला ते टेक्चर लावायचं असेल त्या म्हणजे फॉन्टला तर तुम्ही ते टेक्चर ऑन करू शकता. PSD फाईलमध्येच मी तसं ठेवलं आहे, पण मला नाही लावायचं म्हणून मी ठीक आहे तर ते ऑफ करून ठेवलं आहे. आणि त्यानंतर जो डायलॉग असेल की जे मी टाकला आहे वर, तर तो डायलॉग मी इनपुट करून घेतला आहे. आणि त्यानंतर जे असेल यांच्या जयंती 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन ते टेक्स्ट टाकले. आणि त्यानंतर आलं की ज्यांचं म्हणजे आपण त्यांना भारतरत्न म्हणून जास्त करून हे करतो, तर त्यांचा मी जी पदवी तर ती ऑन केली आणि भारताचे शिल्पकार ते एक टेक्स्ट टाकून घेतले. आणि त्यानंतर जे असेल की मी म्हणजे आपल्याला जे मंडळाचं किंवा तुमचं काही पण असू शकतं की मुलांचं किंवा जे तुमचं मंडळ असेल त्याचं तुम्ही इथं नाव टाकू शकता, किंवा कोणाला सिंगल करायचं असेल तर ते तुम्ही सिंगल पण करू शकता, ठीक आहे. तर त्यानंतर मी एक शुभेच्छुक नाव टाकलं आहे, तर ते हा फॉन्ट तुम्ही एकदम सिम्पल फॉन्ट आहे, तुम्ही हा गुगलवर किंवा गुगल फॉन्टवरून पण म्हणजे डाउनलोड करू शकता. आणि त्यानंतर मी काय केलं आहे की जे असतील तुम्हाला जे मॉडेल तुमचे यामध्ये तुम्ही फोटो क्लिपिंग मास्क करून तुम्ही इम्पोर्ट करू शकता, ठीक आहे. आणि त्यानंतर मी हा एक इलिप्स घेतला आहे, म्हणजे इलिप्स म्हणजे सर्कल घेतला आहे, आणि त्यानंतर मी इथे काय केलं आहे की 14 एप्रिल म्हणजे टाईप करून घेतलं आहे आणि त्यानंतर आपलं फायनल बॅनर काही अशा प्रकारचं झालेलं आहे, ठीक आहे. आणि एवढं झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, समजतं तुम्हाला हे पूर्ण HD quality करायचं तर इथे लास्टला जायचं आणि इथून जाऊन काय करायचं, इमेज साईजमध्ये जायचं आणि इथून काय नाही आपलं रेझोल्युशन पहिले ते 300 होतं तर 300 करून घ्यायचं, ठीक आहे. तर 300 करून ओके करायचं. त्यानंतर काही थोडं टाईम लागेल लोड व्हायला आणि लोड झाल्याच्या नंतर म्हणजे आपलं बॅनर थोडंसं क्वालिटी वाटेल, कारण की रेझोल्युशन कमी असलं तर ठीक आहे. आता बघा हे थोडंसं क्वालिटी वाटेल आणि हा तुम्ही म्हणताल की असं कसं, तर ह्याला मी थोडंसं शार्पनेस इफेक्ट दिला, ठीक आहे. तर अशा प्रकारचं आपलं काहीतरी फायनली बॅकग्राऊंड असं झालेलं आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की हे मी कुठून गुगलवर म्हणजे गुगल किंवा यूट्यूबवर व्हिडिओ पाहून असं काही डाउनलोड केलं असेल, पण असं काही नाही. हे सगळे इमेज मी तुम्हाला म्हणजे मी माझ्या मटेरियलमध्ये पण म्हणजे ज्या असेल मी जशा डाउनलोड केल्या तशा मी तुम्हाला ते दाखवून देईन, ठीक आहे. आणि जेवढं पण मी याच्यामध्ये मटेरियल यूज केलं हे सगळं तुम्हाला एका फाईलमध्ये मी देऊन जाईल, ठीक आहे. फक्त PNG मी केलेलं नाही इथं, पण मी जे डाउनलोड केलेलं मटेरियल आहे मी तुम्हाला एक फाईल म्हणजे PSD file आणि जे मटेरियल असेल तिची एक फोल्डर करीन आणि त्या फोल्डरचा पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये तर मिळालाच असेल तर तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करा आणि त्यानंतर तुम्ही ते PSD file फोटोशॉपमध्ये ओपन करा आणि तुम्ही तुमची मस्त आणि एकदम कडकमध्ये डिझाईन तयार करून घ्या, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपला, ठीक आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, ठीक आहे. आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या ह्याच्यावर पाहायचा आहे तर त्यासाठी पण कमेंट करून ठेवा, ठीक आहे. तर बस एवढाच.